जय भीम. मी प्रकाश शिरसाट, स्वाभिमानी टी व्ही न्यूज चॅनलचे संपादक संचालक. आज चौदा एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने तमाम समाज बांधवांना शिरसाट परिवार व स्वाभिमानी न्यूज चॅनल परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. मी निवृत्ती प्रकाश शिरसाट, स्वाभिमानी टी व्ही न्यूज चॅनलची एडिटर. आज चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने तमाम समाज बांधवांना स्वाभिमानी टी व्ही न्यूज चॅनलतर्फे व शिरसाट परिवारातर्फे चौदा एप्रिलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. मी प्रणाली प्रकाश शिरसाट, स्वाभिमानी टी व्ही न्यूज चॅनलचे एडिटर. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने धुळे शहरात विविध कार्यक्रमाचे करण्यात आले आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंती निमित्ताने धुळे शहरातील भीमनगर जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भीमनगर साक्री रोड येथे उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या स्मारकाला जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष धनराज शिरसाट, उपाध्यक्ष किरण ढिवरे, गौतम शिरसाट, सतीश आहिरे यांच्यासह जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच हजारो भीमसैनिकांनी जयंती उत्सव निमित्ताने जल्लोषी साजरा केला. त्याचप्रमाणे धुळे जिल्हा लोकजनशक्ती पार्टीतर्फे चौदा एप्रिलला सकाळी धुळे शहरातील बसस्टँड समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर चहा कॉफीचे वाटप केले. शिवाय आज रात्री लोजपातर्फे अन्नदानाचे देखील वाटप करण्यात येणार आहे. यावेळी शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह, धुळे ग्रामीणचे आमदार कुणालबाबा पाटील, लोजपाचे दिलीपप्पा साळवे, शोभाताई चव्हाण, कुंदन खरात, फुक्केबाबा साळवे, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजभाऊ गर्दे, उपाध्यक्ष अतुलभाऊ पाटील, माजी अध्यक्ष चंद्रशेखर आबा पाटील, कोषाध्यक्ष तुषारभाऊ बापना, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष मिलिंद पैसाने, माजी अध्यक्ष ओम भैया शर्मा, स्वाभिमानी टी व्ही न्यूज चॅनलचे संपादक महेंद्र शर्मा, पत्रकार संघाचे प्रांतिक सदस्य प्रकाश शिरसाट, रवींद्र नगराळे, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, पंकज पाटील, दीपक वाघ, दिनेश निकुम यांच्यासह मान्यवरांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्ताने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय ढिवरे साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दरम्यान यावेळी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्षसह पदाधिकारी उपस्थित होते.
भर चौकामध्ये दाखवा काय असतो भीम जयंतीचा सोहळा.
भर चौकामध्ये दाखवा काय असतो भीम जयंतीचा सोहळा. भर चौकामध्ये दाखवा काय असतो भीम जयंतीचा सोहळा. कोणी शिरला त्याला कायदेशीर जोडा, पाहून प्रगती आमची का उठतो पोटी गोळा. भर चौकामध्ये भर चौकामध्ये दाखवा काय असतो भीम जयंतीचा सोहळा. भर चौकामध्ये दाखवा काय असतो भीम जयंतीचा सोहळा.